नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळेजण? चला तर मी बनवणार आहे आज शिरकुंबा. तर शिरकुंब्यासाठी सामान तयार केले बगा. हे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत, काजू, बदाम, पिस्ता, विलायची आणि खारीक, हे सगळे कापून एकदम बारीक करून घेतले. आणि ते काय माहीत कशाची बी आहे काय माहीत नाही मला. हे बारीक शेवया आहेत, त्यांना मध्ये मिक्स करून टाकायचे असते. चला तर मग बनवू बघू कसा होतो शिरकुंबा. ते पहिल्यांदा ठेवले गॅसवर कढई आणि त्याच्यामध्ये टाकले तूप. तर तूप टाकले की कसं एकदम छान लागते, तेलामध्ये छान लागत नाही, म्हणून तूप टाकायचं असते. थोडंसं तूप टाकले आणि ते गरम होजेपर्यंत थांबले. एकीकडं दूध ठेवले गरम व्हायला, दूध इकडं उकळत होतं. ते सगळे ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये टाकले, थोडा वेळ त्याला हलवून घेतले लाल होईपर्यंत. त्याला पाच मिनटं हलवून घेतले. ही रेसिपी मी मोबाईलमध्ये बघितले होते. चला तर बघू कशी होते तयार. त्याला थोडा वेळ हलवले, मस्त लाल होईपर्यंत, एकदम छान होईपर्यंत हलवले त्याला. मग लाल झाल्यानंतर त्याला ते इकडं बाजूला साईडला ठेवलेलं दूध होतं का, त्या दुधामध्ये टाकले आणि चांगलं त्याला मिक्स करून घेतले. एकदम छान असं मिक्स, जेवढं छान जास्त वेळ मिक्स होईल का ना तेवढं छान लागते. त्यानंतर ते बाजूला ठेवलेल्या शेवया होत्या का, ती शेवया पण कढईमध्ये एकदम लालसर अशा पाच मिनटं जसं ड्रायफ्रूट्स भाजलेले होते का नाही तसे त्याला पण असं छान भाजून घेतले पाच दहा मिनटं. पाच मिनटं हे बघा किती छान लाल झाले. ते पण दिले दुधामध्ये टाकून. हे बघा किती छान एकदम मस्त त्याच्यामध्ये दिलं लाल झालेले शेवया टाकून आणि ते पण मस्त हलवले एकदम छान. मला तर शिरकुंबा लय आवडतं. असं ईद म्हणून असं नाही, पण ईद टायमाला जेव्हा खाऊ वाटलं तेव्हा बनवायचं आणि खायचं. पण आज कसं ईद असल्यामुळं सगळेजण करतात म्हणून चला आपण बी करावं म्हणलं. हे बघा किती छान लाल कलर आला असं. जेवढा लाल कलर येईल तेवढा छान शिरकुंबा खायला लागते. त्यानंतर टाकले एक ढक्कन त्याच्यामध्ये साखर
मध्ये मध्ये आपला विचार दाखवायचं.
आणि ते थोडंसं जास्त होतं म्हणून पुन्हा अजून थोडीशी अर्धी अर्ध ढक्कनमध्ये अजून टाकले आणि त्याला चांगलं मिक्स केले पाच दहा मिनटं आणि शिजू दिले. जेवढं जास्त वेळ शिजेल, जेवढं जास्त लाल कलर येईल तेवढं छान लागते. मला तर जेवढं जास्त लाल होईल का नाही तसं आवडते जास्त. जास्त त्यांची पसंत, कुणाला कसं आवडते, कुणाला कसं आवडते. पुन्हा टाकले विलायची पावडर. विलायची पावडर टाकल्यास कसं मस्त छान असा वास पण येते आणि टेस्ट पण चांगली लागते. कोण टाकतेत कोण टाकत नाहीत, पण मी तर टाकते. मस्त पाच दहा मिनटं त्याला शिजू दिले आणि मस्त हलवले पाच दहा मिनटं. काय जेवढं जास्त वेळ शिजेल तेवढं छान शिरकुंबा लागते.
चला तर मग बघू कसा झाला शिरकुंबा. हे बघा, सगळं एकदम छान मिक्स झालं, आपला शिरकुंबा तयार आहे. तर बघू देवता सगळ्यांना, सगळे वाट बघत बसलेत. माझं पिल्लू, आमचे पुंडे साहेब. चला तर मग बघू त्यांना देऊ कसा झाला शिरकुंबा बघण्यासाठी. चला तर मग मित्रांनो, बाय बाय. तुम्ही पण तुम्ही पण करा आणि खावा, आम्ही पण खातो. Bye bye. हे बघा, मी इथं बसून करत होते, मिस्टर व्हिडिओ बनवत होते माझा. एवढी गरमी होत होती, पूर्ण असं अंगावाटी पाणी निघत होतं. बघा, माझा अवतार तर किती खराब झालाय.